shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शासन निर्देशानुसार वाद्यपथकांसाठी ध्वनी मर्यादा राखून 8, 11, 12 व 17 सप्टेंबर असे 4 दिवस सायंकाळी 6 ते रात्री 12 वाजेपर्यंत वाद्यवादन व ध्वनिवर्धक वापरण्यासाठी सूट देण्यात आली आहे. ध्वनी मर्यादेचे सर्व वाद्यपथकांनी पालन करावे असे आवाहन शहर विभागाचे पोलीस उपाधीक्षक अमोल भारती यांनी केलं आहे. शहरातील सर्व वाद्यपथक संघ प्रमुखांची बैठक जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात आयोजित करण्यात आली होती. यावेळी महत्त्वपूर्ण सूचना भारती यांनी वाद्यपथक प्रमुखांना केल्या. पारंपरिक वाद्य व ढोल पथकांकडून महाराष्ट्राची संस्कृती जपण्याचे कार्य होत आहे. ही संस्कृती टिकविणे व वाढविणे ही काळाची गरज असल्याचं भारती यांनी सांगितलं. शिरूर येथून नगर शहरातील मंगलगेट भागात कत्तलीसाठी गोवंशीय जनावरे घेऊन येणाऱ्या 4 पिकअप तोफखाना पोलीस व शहर वाहतूक शाखेच्या पथकाने संयुक्त कारवाई करून पकडल्या. त्यातून लहान मोठी मिळून 66 जनावरे व 4 पिकअप असा एकूण 11,46,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. 5 जणांविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून चौघांना ताब्यात घेण्यात आले. या प्रकरणी वाहतूक शाखेचे पोलीस अंमलदार मनसूर सय्यद यांनी फिर्याद दिली आहे. वसीम इसाक सय्यद, आतिक लतीफ कुरेशी, सुलतान ऐनुद्दीन मदारी व इरफान शेख अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. शहरातील बालिकाश्रम रस्त्यालगत ताठेमळा ते पंपिंग स्टेशन या रस्त्याची दुरवस्था झाली. या रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडल्यात. सकाळी व संध्याकाळी फिरायला जाणाऱ्यांची या रस्त्यावर मोठी वर्दळ असते. यामध्ये ज्येष्ठ नागरिकांसह तरुणांचाही चांगला सहभाग असतो. या रस्त्याने जाताना त्यांना खड्ड्यांचा सामना करावा लागत असल्याने काहींनी फिरायला जाण्याचा मार्ग बदललाय. महापालिका हा रस्ता तातडीने दुरुस्त करावा अशी मागणी नागरिक करत आहेत.
ahmednagar येथील MIDC येथे चालू असलेल्या सन फार्मास्युटिकल इंडस्ट्री लिमिटेड ही कंपनी वर्षानुवर्ष ahmednagar येथे कार्यरत आहे. या कंपनीच्या आजूबाजूला लोकवस्ती असून या कंपनीच्या मनमानी कारभाराला, त्रासाला व येणाऱ्या उग्रवासाला कंटाळून अनेक लोकांनी येथून स्थलांतर केले आहे. स्थानिक लोकांनी वारंवार या कंपनीची तक्रार देऊन देखील या कंपनीत कुठलीही सुधारणा झालेली नाही. या उलट या कंपनीतून निघणारे सांडपाणी हे इतरत्र सोडले जाते. तसेच या कंपनीतून येणारा ॲसिड उग्रवासामुळे नागरिक हैराण झाले. रात्री मद्यधुंद अवस्थेत वृत्तपत्र छायाचित्रकार तथा स्थानिक वृत्तवाहिनीचे प्रतिनिधी अझहर सय्यद यांना मारहाण केल्याप्रकरणी कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक महेश शिंदे यांच्या निलंबनाच्या मागणीसाठी शहरातील पत्रकारांच्या शिष्टमंडळाने जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेऊन निवेदन दिले. यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले वृत्तपत्राचे पत्रकार, वृत्तवाहिनीचे प्रतिनिधी व वृत्त छायाचित्रकार यांनी या घटनेचा निषेध नोंदविला. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पात्रा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.